हॅलो फ्रेंड्स, आज हे बघा हे खोबरेल तेल आहे आणि ह्या खोबरेल तेलाच्या बॉटलने हेड मसाज कसा करायचा ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. हे बघा, एक वॅक्स हीटर घ्यायचं आहे जेणेकरून आपलं जे तेल आहे ते गरम झालं पाहिजे, म्हणजे कोमट झालं पाहिजे. अदरवाईज तुम्ही गॅसवर देखील गरम करू शकता. हे बघा, आपल्याला केसांचे असे 4 सेक्शन करून घ्यायचे आहे. व्हिडिओ दाखवल्यावर तुमच्या लक्षात येणारच आहे की असे 4 सेक्शन करून घ्यायचं आहे. आणि आपण तिकडे वॅक्स हीटरमध्ये तेल कोमट करायला ठेवलंय, तर आपल्याला वॅक्स हीटरमध्ये तेल कोमट झाल्यानंतर एक कापसाचा बोळा घ्यायचा आहे. हे बघा, कापसाचा हा बोळा आहे, याने आपल्याला तेल फक्त स्काल्पला लावायचं आहे. बघा, लक्ष द्या, व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. असं आपल्याला तेल घेऊन फक्त आपल्याला स्काल्पला लावायचं आहे. प्रत्येक वेळेस घेताना तो कापसाचा बोळा जो आहे तो पिळून घ्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते त्या कापसामधून बाहेर पडेल आणि आपल्याला जेवढं तेल हवं आहे केसांना तेवढंच तेल आपल्या स्काल्पला लागलं जाणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण स्काल्पला आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि याचे काय फायदे आहे, किती दिवसातून एकदा करायचं, हे केल्यानंतर काय काय काळजी घ्यायची किंवा हे केल्यानंतर आपल्या केसांना स्टीम द्यायची का किंवा पॅक लावायचा, ही सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कुठेही चुकवू नका, नाहीतर तुमच्या लक्षात येणार नाही, कारण जी माहिती मी सांगत असते ती खूप खूपच इम्पॉर्टंट असते. बघा, असे छोटे छोटे सेक्शन करून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक केसाला, प्रत्येक केसांच्या मुळांना हे तेल लागलं जाणार आहे. आणि हे तेल आपल्याला केसांच्या शेवटपर्यंत न्यायचं आहे, केसांना पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे लेंथला देखील कसं पसरवून घ्यायचं ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षातच येणार आहे. हे बघा, असं पूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे. इथे मी व्हिडिओ ना थोडासा फास्ट करते, कारण मग बघायला खूप कंटाळा येतो, खूप मोठा झाला की. हे बघा, पूर्ण केसांना तेल लावून झालेलं आहे. जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं कापसाच्या बोळ्याने तेल लावायचं आहे, तशा पद्धतीने पूर्ण केसांना आता तेल लावून झालेलं आहे. आणि एक कंगवा घ्यायचा आहे, किंवा तुमच्या पार्लरमध्ये जर टेलकोम असेल तर टेलकोम घ्या, किंवा तुम्ही घरी करत असाल तर कंगवाही चालेल किंवा टेलकोमही, दोन्हीपैकी एक काहीतरी चालेल. त्याच्यानंतर केसांचे परत 4 सेक्शन करून घ्यायचे आहे. आणि चार सेक्शन झाल्यानंतर व्हिडिओ बघा, असं आपल्याला सायंटिफिक कोम्बिंग करून घ्यायचं आहे. याला आपल्या पार्लरच्या सलूनच्या भाषेत म्हणतात की सायंटिफिक कोम्बिंग करणे. हे केसांना आपल्या रक्तपुरवठा चांगला, आपल्या स्काल्पचा जो रक्तपुरवठा आहे तो चांगला होतो. आणि हे जे तेल आपण स्काल्पला लावले ते केसांच्या मुळांना न राहता पूर्ण केसांना पुरवलं जातं. हे बघा, केसांच्या लेंथला देखील हे तेल जातं. असं आपल्याला रूटपासून एंडपर्यंत केसाच्या आपल्याला हा कंगवा फिरवायचा आहे, जेणेकरून कंगव्याच्या मदतीने ते तेल सगळ्या केसांना स्प्रेड होईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सायंटिफिक कोम्बिंग करून घ्यायचे. आता इथे 4 सेक्शन करून घेतले. 4 सेक्शनमध्ये पण एका सेक्शनमध्ये 25 वेळा म्हणजे पूर्ण केसांमध्ये आपल्याला 100 वेळा हा कंगवा फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मसाज आता प्रॉपर करायचा आहे. बघा इथे स्टेप तुम्हाला सांगते आणि व्हिडिओ बघून तुम्हाला स्टेप कशा करायच्या ते कळणार आहे. हे बघा आता हे क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने आणि खाली येताना अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. बघा केसांचे 2 सेक्शन करून घेतलेले आहे आणि प्रत्येक सेक्शनमध्ये आपण हे असंच करणार आहे. म्हणजे 2 सेक्शन केल्यानंतर आपल्या केसांना जर एखाद्याचे दाट केस असतील तर मसाज व्यवस्थित होत नाही, त्यामुळे इथे केसांचे 2 सेक्शन करून घेतलेत आणि क्लॉकवाईज वर जाताना आणि खाली येताना अँटी क्लॉकवाईज आपल्याला हा मसाज करायचा आहे. थोडंसं जास्त खूप जास्तही प्रेशर द्यायचं नाही आणि कमीही द्यायचं नाही. शक्यतो व्हायब्रेटिंग मशीन जे असतात आता बाजारात खूप निघालेले आहेत, त्यांचा वापर शक्यतो टाळा आणि जेवढं तुम्हाला हाताने करता येईल हेड मसाज तेवढं तुम्ही हाताने करा. आणि जे प्रेशर पॉईंट आहेत ते दाबल्यानंतरच आपल्याला रिलॅक्स वाटतं आणि जे व्हायब्रेटिंग मशीन जे असतात त्याने प्रॉपर प्रेशर पॉईंट दाबले जात नाही आणि आपल्या केसांच्या मुळांना देखील त्याचा त्रास होतो आणि केस गळतीचा त्रास होतो. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे झिग झॅग. बघा आणि खाली दाबत दाबत मानेजवळ मसाज करायचा आहे अशा पद्धतीने झिग झॅग, याला म्हणतात झिग झॅग पद्धत. या प्रकाराचं नाव आहे झिगझॅग. असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मसाज करू शकता. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षातच येणार आहे असा मसाज आपल्याला करायचा आहे, जेणेकरून मानेचा देखील मसाज होणार आहे. त्याच्यानंतर फोरहेड म्हणजे कपाळाचा देखील आपल्याला मसाज करायचा आहे आणि आपले जे ॲब्रोचं प्रेशर पॉईंट आहे ते देखील इथे दाबायचे. हे बघा अशा पद्धतीने झिग झॅग झिग झॅग आपल्याला मसाज करत खाली ओढून आपल्याला दाबून मानेजवळ घ्यायचं आहे, जेणेकरून मानेला देखील रिलॅक्स वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाज करायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण एवढा मसाज करून आपल्याला थांबायचं नाहीये. त्याच्यानंतरही आपल्याला भरपूर अजून काम आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हा झाला प्रॉपर हेड मसाज. अशा पद्धतीने आपल्याला हेड मसाज करून घ्यायचा आहे आणि पूर्ण केसांना हेड मसाज झाल्यानंतर हे बघा आपल्याला कपाळाचाही मसाज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे हेअर लाईन असते, म्हणजे जिथे आपले केस सुरुवात होतात उगवायला, ते हेअर लाईन दाबत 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 आपल्याला कानाच्या मागे जाऊन प्रेशर द्यायचं आहे. हे सगळे प्रेशर पॉईंट आहेत.
त्याच्यानंतर माथ्यावर देखील प्रेशर पॉईंट असतात. बघा, हेअर लाईनचे हे प्रेशर पॉईंट आहे आणि याचा massage करत असताना हे प्रेशर पॉईंट दाबत असताना कानाच्या मागच्या बाजूला नेऊन आपल्याला ते प्रेशर पॉईंट सोडायचे आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक सेक्शन उचलून आपल्याला केसांमधला थोडं थोडं सेक्शन उचलून उजवीकडे, डावीकडे, वर खाली अशा पद्धतीने केस ओढून घ्यायचे आहे. फार जास्त ओढ बसेल एवढं ओढायचं नाही, जेणेकरून एवढं ओढायचं आहे की जेणेकरून त्यांच्या केसांचा व्यायाम झाला पाहिजे, मुळांचा व्यायाम झाला पाहिजे. हे बघा, खूप जास्त ओढ द्यायची नाही. त्याच्यानंतर परत 4 सेक्शन करून घ्यायचे आणि प्रत्येक सेक्शनमध्ये उजवीकडे, डावीकडे, वर खाली अशा पद्धतीने आपल्याला केस ओढून घ्यायचे आहे, जेणेकरून केसांच्या मुळांचा जो व्यायाम आहे तो छान होईल आणि आपण जे massage केलाय त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. त्याच्यानंतर सगळे केस उचलायचे आणि सगळे केस उचलल्यानंतर परत वर खाली, उजवीकडे, डावीकडे अशा पद्धतीने आपल्याला massage करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला पंचिंग ही शेवटची स्टेप आहे. आपल्याला आता पंचिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने आपल्याला पंचिंग करून घ्यायचं आहे. हे पंचिंग झाल्यानंतरही अजून खूप काम आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. हा पॅक आहे, तुम्ही कुठलाही हेअर स्पाचा पॅक घेऊ शकता किंवा हेअरचा कुठलाही पॅक घेऊ शकता आणि प्रत्येक सेक्शन घेऊन केसांचा छोटे छोटे सेक्शन घेऊन तो पॅक आपल्या केसांना लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. याने काय फायदा होतो ते लक्ष देऊन ऐका. याने तुमचे केस सिल्की होतात, सॉफ्ट होतात आणि आपण जो head massage केले त्याने रिलॅक्स होतं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर स्टीमही द्यायची आहे, त्याच्यामुळे तो पॅक आहे ना ॲक्टिवेट होतो. ॲक्टिवेट झाल्यामुळे त्याचा प्रॉपर जो फायदा आहे तो आपल्या केसांना होतो. त्यामुळे कोणताही पॅक लावल्यानंतर तुम्ही त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी स्टीम द्या. हे बघा, अशा पद्धतीने हे हेअर स्टीमर आहे. अदरवाईज तुमच्याकडे नसेल तर फेशियल स्टीमर असतं, त्याने जरी तुम्ही स्टीम दिली तरीही चालणार आहे. पण इथे माझ्याकडे स्टीमर आहे, त्यामुळे मी इथे स्टीम देऊन घेतली 15 मिनटं. त्याच्यानंतर केस आपण ऑइल आणि पॅक लावलेला होता, त्यामुळे आपल्याला इथे केस वॉश करावे लागणार आहेत. इथे तुम्ही सल्फेट फ्री शॅम्पू वापरा किंवा अदरवाईज तुमच्याकडे जो कोणता शॅम्पू असेल त्या शॅम्पूने तुम्ही प्रॉपर हेअर वॉश करून घ्या. अशा पद्धतीने छान असा हेअर वॉश करा, जेणेकरून जे तेल आणि मास्क आपण लावलं होतं केसामध्ये ते पूर्ण निघून जाईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला केस सुकवून घ्यायचे आहे. हे बघा, पूर्ण ड्राय करून घ्यायचे आहे आणि ड्राय केल्यानंतर आपल्याला प्रॉपर अशी सेटिंग करायची आहे, जेणेकरून ते केस सिल्की, स्मूथ आणि शायनी दिसतील. आणि आपण जो head massage केलाय त्याच्यानंतर आपण जो पॅक लावलाय त्याने तुमचे 100% केस सिल्की, शायनी आणि स्मूथ होणारच आहे. पण जेव्हा आपण सेटिंग करतो तर अजून छान लुक येतो. त्यामुळे इथे प्रॉपर आपल्याला हेअर ड्राय करून त्याच्यावर सेटिंग करून द्यायची आहे. आणि बघू शकता हा फायनल रिझल्ट आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तसा व्हिडिओ तयार करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि नेहमीप्रमाणेच तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.